nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मेंढपाळांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आज खामगाव येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथून सुरुवात झाली, तर मोर्चा उपविभागीय कार्यालयावर धडकला. मेंढपाळ आणि शेळ्या मेंढ्यांसाठी एकत्रित विमा योजना सुरू करावी, इंग्रजकालीन कायद्याने बंदी घातलेली वनचराई अधिक उठावाने राज्यभर पशुपाल मेंढपाळ समूहाकरिता चराई कुरणे धोरण राबवावे, वन विभागाने दाखल केलेल्या खोट्या केसेस मागे घ्याव्यात, मेंढपाळांना चराईसाठी ग्रेझिंग रेकॉर्ड्स तयार करावे, या विविध मागण्यांसाठी खामगाव येथील उपविभागीय कार्यालय मेंढपाळांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला आहे.
बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही खामगाव उपविभागीय कार्यालयावरती मेंढपाळ पुत्र आर्मी आणि सकल धनगर समाजाच्या वतीने मेंढपाळ मुक्ती मोर्चा काढलेला आहे. मेंढपाळ मुक्ती मोर्चा या शब्दाचा अर्थ असा आहे की स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, पण इंग्रज गेल्यानंतर सुद्धा इंग्रजांच्या एकोणीसशे सत्तावीसच्या कायद्यान्वये आमचं उदरनिर्वाहाचं कुठेतरी गुन्हेगारीकरण यामार्फत केल्या जात आहे. हे गुन्हेगारीकरण थांबवलं पाहिजेत आणि आमच्या हक्काच्या ज्या जमिनी आहेत, हक्काच्या म्हणजे मेंढपाळांचे सांस्कृतिक अधिकार जमिनीवरती आहेत, तर या राज्यामध्ये जिथं जिथं मेंढपाळ वास्तव्यास असेल अशा ठिकाणी राज्य सरकारने तातडीने कॉरिडॉर निर्माण करावा आणि मेंढपाळांना चरण्यासाठी ग्रेझिंग कॉरिडॉरची निर्मिती राज्यभरामध्ये करायला पाहिजेत. अशा प्रकारची निर्मिती नसून गावागावामध्ये आम्ही बघतोय की वन विभागाच्या वतीने प्लांटेशन केल्या जात आहेत, त्याला नंतर फेन्सिंग केल्या जात आहेत. त्या फेन्सिंगमुळे मेंढपाळांना चराईचे पूर्णच उपलब्ध राहिलेले नाहीत. हे फेन्सिंगसुद्धा थांबवण्यात यावं. प्लांटेशन ज्या ठिकाणी नाही आहे अशा ठिकाणी मेंढपाळांना बसण्यासाठी जी त्यांची पारंपरिक जागा आहे त्या ठिकाणी सुद्धा त्यांना अधिवास मिळण्यासाठी जागा द्यावी. अन्यथा राज्यभरामध्ये मेंढपाळ पुत्र आर्मी आणि सकल धनगर समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात आम्ही मोर्चे आणि आंदोलनं या ठिकाणी आमच्या संविधानिक अधिकारासाठी करूयात.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.